लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त त्या दिवशी शासकीय सुट्टी जाहीर करा अशी मागणी परभणीतील लहुजी साळवे बहुजन क्रांती सेनेनं जिल्हाधिकाऱ्यांकडे निवेदनातून केली आहे. साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या एक ऑगस्ट रोजी साजरा होणाऱ्या जयंती दिनानिमित्त शासकीय सुट्टी देऊन त्या दिवशी देशी विदेशी दारूची दुकानंही बंद ठेवण्यात यावी या मागणीसाठी परभणी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर लहुजी साळवे बहुजन क्रांती सेनेच्या वतीने थाळीनाद आंदोलन करून परभणी जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आलं. निवेदनात म्हटलंय, साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती एक ऑगस्ट रोजी राज्यासह संपूर्ण देशभरात साजरी केली जाते. त्या अनुषंगाने त्यांच्या जयंती दिनी maharashtra शासनाने शासकीय सुट्टी जाहीर करून देशी आणि विदेशी दारूची दुकानं बंद ठेवावी. त्यासाठी लहुजी साळवे बहुजन क्रांती सेनेच्या वतीने अनेक वर्षांपासून मोर्चे, मेळावे, धरणे आंदोलन, निदर्शनं, रास्ता रोको, रेल रोको, रक्तांच्या सह्यांचं निवेदन अशा स्वरूपाचे अनेक आंदोलनं केली आहे. मात्र सरकारनं अद्याप मातंग बहुजन समाजाच्या मागणीची दखल घेतली नाही. त्यामुळे साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त शासकीय सुट्टी जाहीर करून त्या दिवशी देशी विदेशी दारूची दुकानं बंद ठेवावी, अन्यथा तीव्र स्वरूपाचे आंदोलन छेडू असा इशारा लहुजी साळवे बहुजन क्रांती सेनेनं दिलाय. यावेळी मराठवाडा कार्याध्यक्ष अंकुश कांबळे, maharashtra उपाध्यक्ष एम डी वाव्हळ, जिल्हाध्यक्ष गणेश घोडे, युवा नेते विजय शेळके यांच्यासह शेकडो कार्यकर्ते उपस्थित होते.
आज लहुजी साळवे बहुजन क्रांती सेनेच्या माध्यमातून मातंग समाजाच्या अनेक प्रलंबित मागण्यांसाठी जिल्हाधिकारी कार्यालय परभणी येथे थाळीनाद आंदोलनाचं आयोजन केलं होतं. या आंदोलनाच्या माध्यमातून प्रामुख्याने एक ऑगस्ट रोजी अण्णाभाऊ साठे यांची जयंती असते. या जयंती दिनी शासकीय सुट्टी मंजूर करावी. या जयंती दिनी महाराष्ट्रात राज्यभर देशी विदेशी दारूचे दुकाने बंद करण्यात यावे अशा मागण्यांचा एक गठ्ठा आम्ही साहेबांना दिलेला आहे, असं निवेदन आम्ही दिलेलं आहे. साहेबांनी, आदरणीय कलेक्टर साहेबांनी त्यांच्यामार्फत माननीय मुख्यमंत्री महोदयांना विनंती करावी, आमच्याकडून आमचा प्रस्ताव लावून धरावा की महाराष्ट्रभर शासकीय सुट्टी मिळाली पाहिजे आणि महाराष्ट्रभर ड्रायडे पाळण्यात यावा. अन्यथा हे जर नाही झालं तर पुढच्या म्हणजे जे काय आम्हाला राधाजी शेळके साहेबांच्या मार्गदर्शनातून जे काय आम्हाला आदेश मिळतील त्या आदेशानुसार पुढील आंदोलनं असतील. आणि आत्तापर्यंत शांत आंदोलनं केली, ये तो सिर्फ झाकी है और कुछ भी और भी कुछ बाकी है असं म्हणत एक आम्ही आंदोलन का करणार आहोत.
आज दिनांक एकवीस जून दोन हजार चोवीस रोजी परभणी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर थाळीनाद आंदोलनाच्या माध्यमातून लहुजी साळवे बहुजन क्रांती सेनेच्या वतीनं आदरणीय माननीय राधाजी शेळके साहेब यांच्या नेतृत्व मार्गदर्शनाखाली व विजय भैया शेळके यांच्या नेतृत्वाखाली आज आम्ही लहुजी साळवे बहुजन क्रांती सेनेच्या वतीनं लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीदिनी शासकीय सुट्टी देऊन देशी व विदेशी दारूची दुकानं बंद ठेवण्यात यावेत या प्रमुख मागणीसाठी थाळीनाद आंदोलन करण्यात आलेलं आहे. आणि या आंदोलनाच्या माध्यमातून शासनाला एक प्रकारचा इशारा देण्यात आलेला आहे की जर या आमच्या मागणीकडं गांभीर्यानं जर विचारात नाही घेतल्या तर भविष्यकाळामध्ये यापेक्षाही उग्र स्वरूपाचं आंदोलन, पूर्ण राज्यव्यापी आंदोलन छेडण्यात येईल.
प्रतिनिधी Rahul Wahiwal, news today twenty four, Parbhani.